नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता राजम्याची पेरण्या चालू झाल्यात आणि राजमाच्या पेरणी करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण प्रति किलो आपलं सॉरी प्रति एकर किती किलो बियाणं पेरलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये नंतर आपल्याला त्याचं उत्पादन हे निघेल. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच पाहणार आहोत की प्रति एकरी साधारणपणे किती बियाणं पेरल्यानंतर आपल्याला कितीपर्यंत उत्पादन हे निघू शकते. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, रब्बीची पेरणी सुरू झाली आणि राजमा पेरणी प्रामुख्याने आता बऱ्याच जागेवरती होत असते, परंतु योग्य माप करणं हे महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपल्याला उत्पादन हे भरपूर प्रमाणामध्ये निघेल. आता बरेच शेतकरी काय म्हणतात की आपल्याला राजमा या पिकाचं उत्पादन निघत नाही, परंतु उत्पादन काढल्यानंतर हे चांगल्या पद्धतीने निघतं. त्यासाठी बियाणं किती पेरलं पाहिजे. आता बियाणं पेरत असताना दोन प्रकारामध्ये आपल्याला बियाणं येतं, लहान साईज आणि मोठी साईज. त्यामध्ये वरुण असेल, वाघे असेल, ब्राझील वाघे असेल, हा पुन्हा डायमंड असेल, असे बरेच व्हरायटीत, पण प्रामुख्याने दोन व्हरायटी सर्वाधिक चांगल्या आहेत. एक म्हणलं तर वरुण आणि दुसरे म्हणलं तर वाघ्या, ब्राझील वाघ्या. या दोन्हीचा बाजारभावामध्ये बराच फरक आहे. वरुणला साधारणपणे गेल्या वर्षी सहा हजार रुपये आणि ब्राझीलला साडेनऊ हजार रुपयापर्यंत दर हा मिळाला होता. तर बियाणं हे साधारणपणे तीस ते आपलं सॉरी पंचवीस ते पस्तीस किलोच्या आत पेरणी केली पाहिजे. जास्त प्रमाणात आता बरेच शेतकरी चाळीस किलोपर्यंत देखील पेरणी करतात, परंतु चाळीस किलोपर्यंत जर पेरणी केली तर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन निघत नाही. त्याचं कारण म्हटलं तर हवा खेळती राहत नाही, सूर्यप्रकाश पडत नाही, त्यामुळे शेंगा जास्त प्रमाणात लागत नाहीत आणि कमी जर पेरलं तर उत्पादन हे जास्त प्रमाणात निघत नाही. तर साधारणपणे पंचवीस ते पस्तीस किलोच्या आसपास प्रत्येक शेतकऱ्याने बियाणं पेरलं पाहिजे. आपल्या भागामध्ये कोणत्या व्हरायटीचा राजमा हा पेरला जातो आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आणखी जर काय माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यात येईल आणि शक्य झालं तर आपल्याला त्याच्यावरती व्हिडिओ देखील आपल्याला बनवून देण्यात येईल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फेसबुकवरती जर पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.